दादा आहे ना, ते शेजारच्या वहिनीला बोलाल तर.
काय?
मला तुझी लय आठवणी आल्या, मी तुला उद्या भेटायला येतो असं म्हणालता.
भावानं केला दादाचा गेम.
काय? थांबा, बघतेच त्यांना उद्या कसं भेटायला जातात ते.
अरे काय पिल्लू, कॉलेजला गेलतास का नाही?
गेलतो की दादा.
बरं बरं.
भाऊजी, इकडे आवा जरा.
आलो वहिनी, आलो. बोला की वहिनी.
भाऊजी, इकडच्या कपातला चहा तुम्ही प्या आणि ह्या कपातला चहा तुमच्या दादाला द्या.
पण कार्यक्रम उलटा झाला.
ह्या कपात मी जुलाबाचं औषध मिक्स केले. उद्या बघतेच मी त्या चेंडकीला कसं भेटायला जातात ते.
दादा, हे घे चहा.
वा वा वा, thank you पिल्लू. हा, थोडं पाणी तर आणखी.
ह्या कपात मी जुलाबाचं औषध मिक्स केले. उद्या बघतेच मी त्या चेंडकीला कसं भेटायला जातात ते.